मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, 4255008 हा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझी शिष्यमंडळी पण कुठे नाही. मी स्वतः कार्यरत असतो. माझी पत्नी मला 99% कामाची मदत करत होती, सहाय्य करत होती, अनेक वेळा 100%च्या वर. ती स्वर्गीय झाली आहे, म्हणून मी आता एकटा झालो आहे. वय 76 आहे. जगण्याची इच्छा नाही, परंतु तिच्या वचनात मी बांधले गेलो आहे. ती संसार सांभाळता सांभाळता समाजाची सेवा करण्याचं व्रत तिचं अखंड होतं आणि या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून तिचं कार्य अमोल होतं. अनेकांना ती सहाय्यभूत होती. आजही अनेक घरात तिचे फोटो पूजनार्थ आहे, स्मरण करतात, पुण्यतिथी पण साजरी करतात, श्राद्ध पण अनेकांनी केलेलं आहे. असं तिचं भाग्य होतं, परंतु मी दुर्भाग्य झालो, कारण मी एकटा झालो. पत्नी गेल्यावरचं कसं दुःख आहे ते प्रत्यक्ष मी भोगत आहे आणि या दुःखातून मी होरपळत पण आहे. पत्नीची जरूरत, सहाय्य किती असते, तिचं महत्त्व किती असते हे मी स्वतः अनुभवत आहे. एक वेळ देव नसला तरी चालेल जगात, कुठले महाराज नसले तरी जगात चालतील, पण पतीला पत्नी आणि पत्नीला पती असणं आवश्यक आहे. परमेश्वर जोड्या ठरवतो असं सांगतात आणि असं मानतात. मग परमेश्वर जोड्या जशा बरोबर ठरवतो तसा मृत्यू बरोबर का आणत नाही? इथे देव चुकतो, इथे परमेश्वराचं कर्तव्य चुकते.
40, 50, 60 वर्षाची सांगड हा मेळ परमेश्वरामुळे, यमामुळे एक जण दुरवतो, एक जण भोगतो. परमेश्वराने दोघांना बरोबर जर विवाहाला ठेवलं आहे एकाच मांडवात, एकाच पाटावर, तर एकाच वेळी मरण यायला हवं. जो स्वर्गीय होतो तो उत्तम होतो असं म्हणण्याची किंवा समजण्याची वेळ जीवित व्यक्तीला पण येते. कारण सांसारिक, कौटुंबिक एक व्यक्तीवर गेल्यावर जे परिणाम जिवंत राहणाऱ्या व्यक्तीला भोगावे लागतात ते असह्य आहे. आणि या ठिकाणी जिवंत राहणारा मनुष्य हा रोगाने मरत नाही, आयुष्य घटते म्हणून मरत नाही, त्याला चिंता असते, काळजी असते, ती स्वतःची नाही, त्यांच्या सोबतीची जी स्वर्गीय गेली ती त्या आठवणीत, त्या स्मरणामध्ये रात्रंदिवस घालवावे लागतात आणि ते घालवलेच पाहिजे आनंदाने, समाधानाने, कर्तव्य म्हणून काहीही म्हणा. गेलेल्या व्यक्तीचं स्मरण करणं, आठवण करणं, त्याप्रमाणे जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जगणं हीच खरी जाणाऱ्या व्यक्तीला श्रद्धांजली आणि पुण्याची कमाई आहे. आज जर आपण बघितलं वर्तमान स्थितीमध्ये एका वर्तमानपत्रामध्ये, मला वाटते रविवारचा दिवस असावा काही, त्यामध्ये एका लेखिकेने म्हटलेलं आहे की वाढते वय माणसाचे होत आहे, आईवडिलांचे, आणि त्या स्त्री लेखिकेने असा शब्द वापरला आहे की ते मुलांना पोसावी लागतात. काय दुर्दैवी आहे. ज्यांनी हयातभर जन्म दिला, पोटात वाढवलं, कष्ट घेतले, पथ्य पाणी पाळलं, जीवाचं रान केलं, मोठं केलं, हागणं मुतणं केलं, शिकले सवरले केले, जीवाची बाजी लावली, आणि याच्यानंतर जास्तीत जास्त वृद्ध मंडळी किती जगणार? 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष.
संपूर्ण हयात ज्यांनी घालवली त्या या 2, 4, 5 वर्षासाठी त्यांना खाऊ घालणं म्हणजे पोसणं जर वाटत असेल तर दुर्दैवी किती आहे, विचार किती हलका आहे. आईवडिलांना खाऊ घालणं म्हणजे पोसणं होते का? आणि जे मुलांना खाऊ घालतात ते काय होते मग? ते ढोसळणं होते. बोलण्याला लिहिण्याला तारतम्य नाही आहे. सुशिक्षित बाई आहे. अशा तऱ्हेचं वातावरण ज्या युवा पिढीत आहे आणि असं लेखन वाचन जर वाचायला मिळालं पिढीला तर काय करतील? आधीच तर नवीन तरुण पिढी ही बरबटलेली व्यसनाधीन होऊ लागलेली आहे, आईबापाला त्रासदायक होऊ लागलेली आहे. स्वतःच्या पोराला शिक्षा देण्याचा अधिकार कायद्याने दिलेला नाही, चापट मारता येत नाही, शिक्षकाला छडी मारता येत नाही. मग ही पिढी सुधारणार कशी, नीट वागणार कशी? वास्तविक पाहता जो मातीची मूर्ती करतो, गणपतीची करतो, राधाकृष्णाची करतो, ती बरोबर झाली नाही तर तो पुन्हा तो गोळा मातीचा गोळा करतो आणि पुन्हा मूर्ती तयार करतो. त्याचप्रमाणे जर आईवडिलांची लेकरं जर घराण्याला बदनामीकारक ठरत असतील तर त्याला काय? त्याला उलट सरकार प्रोत्साहन देते, 50-50 हजार बक्षीस देते, आईवडिलांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं जाते, जमाने लिहून दिली जाते, आम्ही यांना त्रास देणार नाही. कायदा हा नैसर्गिक हवा आणि शिक्षा देण्याचा अधिकार हा आईवडिलांना असावा मुलांच्या बाबतीत, सुनांच्या बाबतीत, असं माझं म्हणणं आहे. कायद्याचा निकाल हा केवळ कागदी असतो आणि तो पुराव्यावरच आधारित असतो, बाकी नाही. प्रत्यक्ष ज्या व्यक्ती भोगतात त्याच्याविषयी कायदा विचार करत नाही. ज्यावेळेला एखाद्याचा मृत्यू जर एखाद्या मेडिकलच्या सान्निध्यात झाला तर मला अनेकांनी विचारलं आहे की तुमच्या पत्नीच्या नशिबात तसं होतं म्हणून झालं, तेवढीच साथ होती त्यांची, आणखीन पुन्हा वरतून टोमणं.
असं जर मान्यता झाली तर मग एखाद्याने गोळी चालून खून केला तर त्याच्या नशिबात तसं होतं, एखाद्याने चाकू मारला खून केला मग त्याच्या तशी नशिबात होतं, पण त्याला शिक्षा काय द्यायची? मी त्या सांगणाऱ्यांना नाही सांगितलं की असं जर असेल तुमच्या बाबतीत मी केलं तर काय कराल? तुम्ही असं स्वतः समजाल की माझ्या नशिबातच असं होतं, बोरकर गुरुजींकडनं घडणारं, मला निरपेक्ष द्यायला पाहिजे, मला मग सूट का द्यायला पाहिजे, मी तुम्हाला मोकळं केलं म्हणून मला बक्षीस द्यायला पाहिजे, माझ्या नमस्कार केला पाहिजे तुमच्या तत्त्वज्ञानानुसार. आज जर आपण बघायला गेले, दुःख सर्वांना आहे, पण दुःख ऐकण्याची मर्जी कोणाची नाही आहे. मी स्वतः हे अनुभवतो आहे. दुःख सांगण्याचा प्रयत्न केला तर तो दुसरी गोष्ट लावतो, दुसरं वळण देतो आणि शेवटी दुःख तर तुम्हालाच आहे, त्यांच्याकडे गेलं तर ते तेच आहे. पण जो दुःख सांगतो, कोणी सांगतो, तो जी व्यक्ती समोरची आहे त्याला आपुलकीने सांगतो, ती आपली आहे असं म्हणून सांगतो, परंतु ऐकणारी व्यक्ती तसं समजत नाही. धर्मशास्त्राप्रमाणे सूतक 16 दिवसाचं असते आणि 16 महिन्याचं दुःख असते. श्राद्धविधी होतो, गंधमुक्तपणा येतो, सूतक नाहीसं होतं 16 दिवसाचं. परंतु काही महाभाग आता 3 दिवसाचं आटवायला लागले आहे. आता तर कंपन्या निघाल्या आहे, प्रेत उचलून नेते, जाळून घेते, कुठे प्रभावित करते, 2 भोजनालय ठेवते, कॅसेट आणून देते. वा, काय माणुसकी आहे. विश्वगुरू आपला देश होणार आहे अशाने. वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे. विचार करायला लावलं की ज्या संस्कृतीमध्ये वृद्धाश्रम वाढत आहे ती संस्कृती महान कशी आणि विश्वगुरू कशी होईल? आई वडील वृद्धाश्रमात ठेवण्याची वस्तू आहे. विचार करावा, मन सुन्न होते, बुद्धी भिन्न होते, विचार करायला लावते. आणि याच्यामध्ये जर वृद्धाश्रमात जाऊन जर तुम्ही तपासणी केली तर ती सर्व मंडळी बुद्धिवान आहे, सुशिक्षित आहे, वेडी मुळीच नाही, पण दुर्दैवी आहे की त्यांच्या पोटी अशी संतान आली.
काही घरात असले तर वृद्धाश्रमासारखंच त्याचं जीवन करून टाकतात, असे पण महाभाग आहेत. मंदिरात जातील, तीर्थयात्रा करतील, महाराजांच्या पूजा करतील, सत्यनारायणाचा प्रसाद घालतील, व्रतवैकल्य केले जातील, काय उपयोग? जिथे आई वडिलांना समाधान होत नाही, पुण्यप्राप्ती होत नाही, त्यांच्या मनात होत नाही, त्यांना पुण्यप्राप्ती मिळणारच नाही. काळ्या दगडावरची रेघ आहे. आज खुशाल असा, पण उद्याचं काय, भवितव्य काय? आपत्ती ही हळूहळू येत नाही. आता कलियुगाचा महिमा असा आला आहे की आपत्ती एकदम येते ते, आणि आपत्तीला जे येणाऱ्याला शनीच्या मारेला आवाज होत नाही, परिणाम होतात. साडेसातीमध्ये काही खलास होतात, काही नष्ट होतात, बर्बाद होतात. रावणाचा मृत्यू आपण बघितला आहे, रामाचा वनवास आपण बघितला आहे, हरिश्चंद्राचा त्याग आपण बघितलेला आहे, A1 गणपतीचा शिरच्छेद आपण बघितलेला आहे. मोठ्या पुढाऱ्यांच्या हत्या झाल्या, खून झाले, ते पण आपण बघितले आहे. हे सर्व साडेसातीत झालं, हे लक्षात घ्यावं, तपासून घ्यावं. जी गोष्ट साडेसातीत होते, एखादी कार घेतली, विवाह झाला, अपत्य झालं, गर्भबांधकाम झालं, साडेसाती असताना जी लक्ष्मी घरामध्ये येते, पैसा येतो, संपत्ती येते, सोन्या चांदीचे दागिने येतात, पीक पाणी येते, ते पण सुखावह नसते. शोधनाच्या बुद्धीतून शोधन करावा. आता याच्याचं सगळं निवारण करायचं असेल तर आई वडील म्हणजे एक झाड आहे, वृक्ष आहे मोठा, आणि त्यांची मुलं जी आहे त्यांची ती फळं आहे. आता त्या झाडाला तुम्ही खत पाणी वगैरे द्याल तर ती फळं रसाळ होतील, गोमटी होतील, दिसायला सुंदर होतील. त्या झाडाची सेवा नाही केली तर मग काय होईल? त्या झाडांना पाणी नाही दिलं, खत दिलं नाही, अन्न दिलं नाही, सेवा केली नाही, चाकरी केली नाही, ते फळं कुसकी नासकी किडकिडीत होतील. आणि जी फळं झाडापासून दूर होतात, म्हणजे आईवडिलापासून दूर जातात, ती ठोकरं खात बाजारात फिरतात, या बाजारातून त्या टोपलीत, त्या टोपलीतून त्या बाजारात, आणि ती चोचली जातात, कापली जातात, मरगळलेली जातात आणि ती मग उकरड्यावर फेकली जातात. झाडावरून तोडलेल्या फळाची ही स्थिती आहे.
त्याचप्रमाणे आईवडिलापासून दूर जाणे तोच प्रकार आहे, दुसरा काही नाही. कारण मूळ जे तत्व आहे ते झाडाचा बुंधा, पूर्ण झाड, पानं, फुलं आणि मग फळ. म्हणूनच मुलांना ही फुलं म्हटलेली आहे. मुलं ही आई वडिलांची फुलं आहेत. आता ही फुलं चांगली सुगंधित असावी असं आईवडिलांचीच इच्छा असते. आज आपण गणपतीचं उदाहरण घेतलं, कार्तिक स्वामीचं त्यांच्या भावाचं उदाहरण घेतलं, तर गणपतीने आईवडिलांच्या सभोवती प्रदक्षिणा करून प्रथम पुण्याचा मान, प्रथम पूजनाचा मान गणपतीने मिळवला आहे, तो आईवडिलांचा नमस्कार करून प्रदक्षिणा घालून. तर तरुण पिढीला मला सांगायचं की तुम्ही गणपती बना, गणेश बना, गजानन बना. तुम्हाला बनायचं असेल तर मात्र आईवडिलांची सेवा, आईवडिलांची प्रदक्षिणा, आईवडिलांचे नमस्कार, चरणस्पर्श. उत्तम उदाहरण आहे धार्मिकतेमध्ये, संस्कृतीमध्ये. दशरथाने श्रावण बाळाला जो बाण मारला आणि श्रावण बाळाचा मृत्यू झाला, त्यानंतर श्रावण बाळाच्या आईवडिलांचा मृत्यू झाला जलात. म्हणूनच दशरथाच्या मृत्यूच्या वेळेला पण त्यांची मुलं नव्हती, राम सीता नव्हती, लक्ष्मण नव्हता. इथे भोग आला दशरथ देवांचे वडील असताना सुद्धा. आणि रामाचा मृत्यू पण शरयू नदीत झाला, पाण्यात झाला. कारण श्रावण बाळांच्या वडिलांचा मृत्यू पाण्यात संबंधित. जसं कर्म तसंच वर्म म्हटलं. त्यानंतर तो बाण तसाच कायम राहिला आणि रामाचा अवतार कृष्ण झाला आणि कृष्णाच्या पायाला तो बाण लागला आणि कृष्णाचा मृत्यू झाला. किती अंतर आहे पहा. श्रावण बाळ दशरथाच्या नंतर राम आणि नंतर कृष्ण. पिढ्याना पिढ्या हे गोष्ट असली तरी ती भोगावी लागली. देवांना सुद्धा त्यातून सुटका मिळाली नाही. तर आपण माणसं आहोत, सुटका कशी मिळेल?
म्हणून कळत न कळत जर झालं तरी त्याची नोंद होते कर्मामध्ये. कर्माचा हिशोब ज्योतिषशास्त्राप्रमाणे गुरुग्रह करतो. गुरुग्रह हा केला की मग गुरु हा शनीजवळ देतो. शनी ती चोपडी घेतो आणि महादेवाकडे देतो आणि महादेव त्याच्याप्रमाणे परीक्षण करतात शंकर. आता हे शंकर म्हणजे शंकर दोन प्रकारचे, एक संसारी ते गावाच्या मंदिरात असतात आणि जे मृत्यूकारक ते मशानभूमीत असतात. उज्जैनचा महाकाल हा हेच नाव आहे, महाकाल दक्षिणमुखी आहे, तो मशानभूमीचा महादेव आहे. मग हे मशानभूमीचे महादेव त्याचा जमा खर्च कर्माचा बघून त्याला शिक्षेचा अधिकार ती चोपडी शनीकडे जाते आणि शनी यमाकडे देतो आणि मृत्यू कसा आणावा हे ठरलं जाते आणि त्याप्रमाणे यम येऊन प्राण घेऊन जातो. पण प्राणाला घेणाऱ्याला जबाबदार असलेली व्यक्ती आजकाल फार झाले आहे, ते यातून सुटत नाही. आजही त्यांना जर पाहिलं तर ते असले तरी उद्याच्या काळात ते भोग भोगावेच लागतात. जसं आपण श्रावण बाळाचं उदाहरण, दशरथ राजांचं उदाहरण, रामाचं उदाहरण, कृष्णाचं उदाहरण पाहिलं तसे चुकत नाही. परंतु आजचंच दृष्टी ही आजकालच्या पिढीची आहे. आज आम्ही सुखी आहोत, पैसा आहे, भरपूर आहे, गाडी आहे, घोडी आहे, सगळं आहे, काय करणार आहे. परंतु काळाच्या गर्भामध्ये काय लिहिलं आहे हे विचार करायला पाहिजे, बघायला पाहिजे. मशानभूमीत ज्या वेळेला जातात अंत्यसंस्काराला लोक तेव्हा समजत नाही की उद्या आपल्याला इथे यायचं आहे. जन्म सत्य नाही, मरण सत्य आहे, मृत्यू सत्य आहे. बाकी ह्या जगात काही नाही, इथेच ठेवून जायचं आहे. आईवडिलांनी दिलं, तुम्ही सांभाळलं, उद्या तुम्ही आईवडिलांच्या जागेवर तुम्हाला इथेच ठेवून द्यायचं आहे, सोडून जायचं आहे, कोणी बरोबर नेत नाही. बरोबर नेलं जाते कर्म. ज्यांना समाजामध्ये मान आहे, सन्मान आहे, ज्यांचे गुणगान गायले जातात, चरणस्पर्श करून नमस्कार केला जातो, अशांचं मरण हे वेदनामय असते इतरांच्या दृष्टीने.
परंतु आपण अनेकदा पाहतो की कर्माची गती ही वेगळी असते. काहीतरी दूषित कर्म हातून झाल्यावर मग ते वंशभोगाला कारणीभूत होते. घरामध्ये विद्वत्ता आहे, PhD झालेली आहे, शैक्षणिक वातावरण आहे आणि मुलगा शिकत नाही, शिक्षण घेत नाही, असं आपण बघतो. व्यापार आहे, व्यापाराचा मुलगा आहे, परंतु वडील आहे तो पौतर व्यापार आहे, नंतर नाही, ठप्प, व्यापार बंद. मुलांच्या कीर्तीमुळे वडिलांना मान सन्मान मिळतो, त्याचं मूल्यमापन कमी आहे. पण वडिलांच्या गादीवर मुलगा बसतो याचं मूल्यमापन जास्त आहे. जगामध्ये तुम्ही जर बघायला गेले बाजारपट्टीमध्ये तर 99% जागा ह्या वडिलांच्याच आहे. कागदपत्र असली तरी ती खोटी असतात. मूळ जागा आई वडिलांची असतात, ती बक्षीसपत्राने म्हणा का खरेदीच्या याच्याने म्हणा, कुठे काही प्रसंग येऊ नये म्हणून, वाटे हिस्से मागू नये म्हणून, मुलीने मागू नये म्हणून. अहो मुलींना तर दिलं पाहिजे, ती काय घेते? मुलीच्या घरचं पाणी पण पिऊ नये अशी संस्कृती भारतीय आहे. मुलीच्या आईवडिलांनी मुलीला द्यायचं असते, रिकाम्या हाती कधी जायचं नसते. आमचे वडील होते, आम्हाला मुलगी नाही, आम्हाला बहीण नाही, परंतु इतरत्र जात होते त्यावेळेला रुपया पानाखाली ठेवत होते. रुपयाची किंमत जास्त होती, 10 पैसे किलो साखर होती. माझ्या लग्नाच्या वेळेला 150 रुपये 12 ग्राम तोळा पूर्ण सोन्याचा भाव होता. तर हे जे आपण बघतो समाजामध्ये शोधण्याचा प्रयत्न, बघण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं काही चुकत असेल तर ते मान्य करून दुरुस्त करावं लागलं. जे झालं ते झालं, गंगेला मिळालं. दुरुस्त जो करतो, चूक जो मान्य करतो तो सुधरत असतो <clears throat> आणि मग त्याच्या हातून चुका कमी होत असतात. अजूनही एक आहे, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीचं फार महत्त्व दिलेलं आहे. माता आहे, भगिनी आहे, अक्का आहे, ताई आहे.
तर त्याचप्रमाणे स्त्रीने वागितलं पाहिजे. पुरुषोत्तम राम, ऋषीमुनी पुरुष, त्याप्रमाणे पुरुषांनी वागलं पाहिजे. रक्तासंबंधाची सर्व नाती ही एकत्र झाली पाहिजे. सणावाराला एकत्र झाली पाहिजे, एकत्र जेवली पाहिजे. देशदूतचे संपादक अलोणे साहेब, दिनेश अलोणे यांची आई मी बहीण मानलेली आहे त्यांना. दिवाळीच्या दिवशी मी त्यांच्याकडे जात होतो तर ती ताई आम्हाला दाराच्या आत येऊ देत नव्हती. ही पण माझ्यासोबत राहत होती. आमची अगोदर नजर उतरत होती ताई. नजर उतरून नंतर भाकरीचा तुकडा टाकून भावाचं गाणं म्हणत होती आणि आरती करत करत आम्हाला आतमध्ये नेत होती. अजूनही मला आठवते, ताई आहे, आम्ही पण आहोत. दुर्दैवाने माझी पत्नीचं निधन झालं, दुर्दैवाने त्यांच्या पतीचं निधन झालं, तेही मेडिकलमुळेच. त्या माऊलीला, ताईंना कसं भोगावं लागतंय, मला कसं भोगावं लागते आहे. हे मेडिकल शास्त्र बहिरं आहे, आंधळं आहे, विचार करत नाही, फक्त पैसा. पण याच्या भोगाचे परिणाम होणार, आज नाही तर उद्या. तर हे असं बघत असताना आपल्याला विचार करावा लागतो. दिवाळीच्या दिवशी चारही भावंड तिथे येतात, सुना येतात, आईवडिलांना न्हाऊ पिऊ घालतात, अत्तर इत्र सुगंधाने घालतात, पाटावर ठेवतात, बसवतात, त्यांना ओवाळतात, त्यांना जेवू घालतात, त्यांना प्रेझेंट देतात, त्यांच्या इच्छा विचारतात. बाबा तुमची इच्छा काय आहे, या वर्षात आम्ही पूर्ण करू. आई तुमची इच्छा काय आहे, या वर्षात आम्ही पूर्ण करू, असे म्हणणारे कुटुंब ते आहे. दुसरं कुटुंब मी अजून एक पाहिलं आहे, उज्जैनचं सक्सेना. एकच मुलगा आहे त्यांना, एकच सून आहे, बहीण आहे, मुलगी आहे. वातावरण असं शुद्ध आहे की बस त्यांचं घर ताजमहलपेक्षा श्रेष्ठ आहे. मी ज्यावेळेला आजारी पडलो उज्जैनमध्ये तर त्यांनी माझी सेवा शुश्रूषा केली, घरासारखी, घरापेक्षा जास्त. निफाडचे एक बागोल कुटुंब आहे, बौद्ध धर्मीय कुटुंब आहे, पण स्वच्छ राहणं आहे, स्वच्छ पाहणं आहे. आम्ही दोन घास तिथे जेवत होतो, दरवेळेला जात होतो. तर माझी पत्नी आग्रहाने त्यांना सांगत होती निघताना की आम्ही 2 वाजेला येणार आहोत ताई, आमचं जेवण तयार ठेवा. सोबत प्रेझेंट नेत होती.
असंच एक बीडमध्ये सुरेशराव मेखेंचं घर आहे. वाडवडिलांची सेवा कशी करावी, वाडवडिलांना आदर कसा द्यावा हे त्यांच्या पाहण्यातून, त्यांच्या कुटुंबातून मला अनुभवायला मिळालं आहे. अजूनही काही सुसंस्कृत घराणे टिकून आहे. ही आदर्श उदाहरण आहे. अशा घराण्यांनाच खरं तर भारतरत्न पुरस्कार द्यायला पाहिजे. असो, आजच्या कार्याचं समापन इथेच करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. माझी पत्नी गुरुवर्य सौ निर्मलाबाई बोरकर यांना पुनश्च अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.